मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार आहे रविवार, दिनांक 17 डिसेंबर 2023. आज म्हशीचा बाजार हा चांगल्या प्रकारे भरलेला आहे. तुम्ही बघू शकता, गर्दी भरपूर पडलेली आहे. जातीवंत म्हशी पण इथं आलेली आहेत. त्या म्हशींच्या काय किमती आहेत, कितव्या वेताच्या आहेत, पूर्णपणे माहिती म्हशींची काय असेल ही माहिती पूर्णपणे आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हो, काय सांगितली मला किंमत?
1,30,000.
1,30,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघून घ्या तुम्ही. गवळवरमध्ये आहे का? 1 लाख. आणि द्यायची काय सांगितली? 1.20 पर्यंत. किती वेत आहे हो मालकीचं? दुसरं वेत आहे का? बघून घ्या तुम्ही, दुसरं वेत आहे. तरी दुधाला कशी चालेल काय तुमच्या माहितीनं?
दूध आपण 4.5 लिटर पिळी.
4.5 लिटर पिळलेली आहे, म्हणजे पहिल्या वेताला म्हणताय का? बरं. गाव कुठलं आपलं?
गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी. किती आणलीत म्हशी?
दोन आणले.
ही आहे का? बरं. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ही.
8459.
8459.
07.
07.
2855.
28 55.
55.
बघून घ्या तुम्ही म्हैस ही. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत
ते 60,000 सांग.
किती?
60.
60,000. किती येत आहे हिचं काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? खाली काय आहे का?
हा, ही नाही पिलू.
काय आहे?
रेडा.
रेड आहे का? आता हिला येऊन किती दिवस झालेत काय?
परवा शिले.
दूध कसं चालू आहे आता?
दूध आता 3 2.5.
3 2.5 चालू आहे का?
हा.
हे द्यायची काय सांगितली पण?
हा बाय काय देऊ की त्याला काय असते.
द्यायची काय? आपलं शेत शिवार न्यूज हा यूट्यूब चॅनल आहे. आपण जनावरांच्या बाजारभाव किमती मांडत असतो. मग एखादा तुम्हाला फोन आला, काय आला तर किंमत व्यवस्थित तुम्ही सांगा.
बरोबर आहे.
द्यायची काय सांगितली?
हा म्हणतोय द्यायची बरं, काय गिरायक मागेल तसं.
द्यायची काय? बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला?
हाही नंबर
हां, सांगा. गाव कुठलं आपलं?
मंगळवेढा धरमगाव.
बरं, हे खाली रेड आहे का म्हणलं?
हा, रेडा.
खाली रेड आहे. सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
ते नंबर सांगा बरं तुमच्याकडे हा नंबर माझा.
9673 8150 41. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि या म्हशीची किंमत पण सांगितलेली आहे.
हा हा.
तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली रेड आहे म्हणून सांगितलेलं आहे. किती येत आहे हो? जर थोडं मागे येतं का? किती वेळ? तिसरं येत आहे का? तिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? संपलेले आहेत का?
तर ही दुधाला कशी चालेल काय?
त्याला 8-9 लिटर चालते आपण पिळले.
गावरांमध्ये येते का?
हा हो.
गाव कुठलं आपलं?
कटफळ.
कटफळ. कुठं आलो ही?
हे महोदच्या दिघंचीमध्ये.
मोदन दिघंचीचे म्हणजे आटपाडी रोडला काय?
आटपाट रोड.
बरं बरं. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
9623 014 071.
9623 014 071. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. द्यायची काय सांगितलं म्हणलं?
हा, द्यायचे 60,000 आलं तर द्यायचे.
द्यायची काय सांगितली? 60,000पर्यंत द्यायचे आले. तर मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे आणि या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
95.
95,000. किती येत आहे हो?
दोन येताची माझ्या पैसे झाली आहे.
बर, तिसरं वेत आहे का?
ही तिसरी येत आहे सोडा.
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
9 ते 10 दिवस, जास्तीत जास्त 10 दिवस, कमीत कमी 8 दिवस.
बर बर. हिची द्यायची काय सांगितली?
मागायची.
60,000पर्यंत. हां, आपलं चॅनल आहे, चॅनल मार्फत कोणी तुम्हाला फोन केले काय केले, कॉन्टॅक्ट नंबर आहे का? आपण जनावरांच्या बाग नाही का?
मला कोणाकडे नंबर नाही, मी साधा माणूस.
बरं, मग द्यायची काय सांगितली तुम्ही सांगा.
मागाई मग.
सांगितली की मी 60,000.
आता मग मीच 90 पैशाचं सांगितलं, काय तुझ्याकडे 2000 कमी घेतो.
तुम्ही बघू शकता 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. 60,000 रुपये मागितली होती आपण. काय?
रेड्याचं काय?
हां, रेडी.
रेड्याचं 25,000 सांगतो.
25,000 सांगितली का? आणि द्यायची काय सांगितली? किती महिन्याची आहे, वर्षाची काय?
एका वर्षाचा रेड.
रेड आहे का?
हा, गवळारो.
गावरांमध्ये येते कसं आहे? गवळारू येते.
त्या पलीकडल्या म्हशीच आहे.
तुम्ही कुठल्या?
त्या समोरच्या पलीकडे.
बरं, तुम्ही बघू शकता ही गवळारू रेड आहे म्हणून सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. 25 द्यायची सांगितली का?
हा,
आणि दुसरी कुठली आहे म्हणलं?
ते समोरची तिचा रेड आहे.
तिचा आहे का? हिची काय सांगितली मला किंमत?
तिचा 1,25,000 सांगतो.
1,25,000.
हा, पाया दुसरा येतात.
हिचं वेत किती आहे हो? बरं, हिची एवढी का किंमत 1,25,000?
गवार आहे पंढरपूर.
बरं, जातीवंत आहे म्हणता का?
जाती बंद.
येईल असं वाटतंय तुम्हाला 1,25,000 हिला?
काय थोडंफार कमी होईल इकडे.
बरं, आता ही गाभण आहे का सध्या?
यायला जरी 15-20 दिवस राहील.
तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
4-5 लिटर पहिल्या त्याला पिळाय.
बरं, 4-5 लिटर पहिल्या वेताला पिलेलं आहे. द्यायची काय सांगितली ह्याची?
हा, ते एक 20 पर्यंत.
द्यायची द्यायची दुसरे दोनच आहेत का एवढ्या?
ते दोन आहे.
आणि गाव कुठलं आपलं?
गाव क्लोजवाडी.
पुळजवाडी का? आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
होय, 9922 761578 78.
सांगा. 9922 7615 78. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या रेडाची 25,000 रुपये सांगितलेले आहे आणि हिची 1,20पर्यंत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस आणि रेडा खरेदी करायचा आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हे वेलेले दोन टायमाला एक 10 लिटर दूध आहे.
बर.
रेड्या कासाला आहे, 15 दिवस झाले. रेडी इथं इथं आहे.
कुठे आहे रेडी? हे आहे का रेडी?
हा, तिथं बांधलं.
आता दूध कसं चालू आहे हिला?
त्याला एक दोन टायमाला 9 लिटर चालू सर.
दोन्ही टायमाला 9 लिटर चालू आहे काय? बर. हिचं किती वेळ आहे म्हणलं?
तिसरं चौथं असेल बघा.
तिसरं किंवा चौथं, तुम्हाला माहीत नाही फिक्स.
हो, हा, चौथा आहे, चौथा.
बर. आणि ह्याची किंमत काय सांगितली द्यायची?
तिची किंमत सांगतोय 85,000.
85,000 का?
हां,
बरं, द्यायची काय?
द्यायची 65 70 65 आले तर.
65-70पर्यंत का?
हां,
ठीक आहे. आणि हिची काय सांगितली?
हे पण वेलेले आहे, काल गुरुवारी इले.
गेलेली आहे का ही पण? बरं, हिची काय सांगितली?
हे सांगतो 80,000 किंमत.
80,000. हिचं किती वेळ आहे?
हो, त्याचं तिसरं आहे मला.
तिसरे वेत आहे.
10 लिटर दूध म्हशी आहे.
10 लिटर दोन्ही दोन्ही टायमाचं. आणि खाली काय?
हां, दोन्ही टाइम. ते रेडा झाला कसं.
खाली रेड आहे, तुम्ही बघू शकता.
गुरुवारी येईल.
गुरुवारी आलेली आहे. 10 लिटर दूध सांगितलेली आहे मालकांनी दोन्ही टायमाचं.
हो हो.
पलीकडली?
पहिले गेले वेळेला झाले सर.
व्यायला झालेली आहे.
हो.
हिची काय सांगितली किंमत?
ती किंमत 75.
75,000 रुपये किंमत सांगितलेली. ही कुठली जाती ती काय?
हे जाफर करणार म्हणते त्याला.
जाफर कर्नाळी. बरं, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघून घ्या, जाफर कर्नाळी म्हणून सांगितलेली आहे.
हा, करणार क्रॉस म्हणते. चौशे जाताला.
दाताला चौशे. ह्याची काय किंमत सांगितली?
75,000
75,000. आणि द्यायची केवढ्याला?
द्यायची 60च्या वर.
60च्या आसपास, 50-60च्या आसपास.
हो हो.
बरं. आणि ही नाही का दुसरी?
ही एक आपली.
आणि हिची काय सांगितली?
ती पण यायला झाले बघा.
यायला झालेली आहे का?
90,000.
हिची 90 का? हिचं किती वेत आहे मालक?
तिसरं येत आहे.
तिसरे वेत आहे का? बर, तिसरे वेत आहे. 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला अजून खाली व्हायला किती टाईम आहे काय?
आल्याला 8 दिवस.
8 दिवस टायमिंग आहे. हिची द्यायची काय सांगितली? द्यायची द्यायची सोडायची फायनल?
75 आले तर द्यायची ना नाही.
बर, ही ही
ही पण यायला झाले.
बर, हिची काय सांगितली?
आठ त्याची 75.
हां, 75,000 का? हिचं किती वेत आहे मालक काय?
त्याचं तिसरा मला तिसरं येत आहे.
तिसरे वेत आहे का? बर, हिची द्यायची सांगा की व्यवस्थित फायनल जरा किमती व्यवस्थित सांगा, म्हणजे जेणेकरून लोकांना बघताना पण किमती तुम्ही योग्य सांगितली.
द्यायची 60च्या आसपास द्यायची पैसे.
60च्या आसपास का?
हो, सांगताना सांगायची किंमत हो सर, मग ते देताना जमवून द्यायची ना.
बर. आणि ही बरं, नाही नाही, ती बरोबर आहे, मला कळालं.
हे वेलेले आहे, हे सांगतोय 65,000 किंमत.
बरं, ही वेलेली आहे. 65,000 का?
हो, त्याला रेड्या
हिला काय आहे खाली? रेड आहे का खाली? रेड आहे. हिला दूध कसं चालू आहे आता काय?
ह्याला काल येईल, शुक्रवारी येईल.
बर बर आपल्या बर, ठीक.
हो, ठीक आहे सर.
हां,
तर एक 8 लिटरची गॅरंटी आपल्याला.
8 लिटरची गॅरंटी आहे.
हो हो.
आपलं गाव कुठलं?
काशेगाव.
काशीगाव. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
88 30
88 30 68 97 47.
68 97 47.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या सगळ्या मशीनची माहिती पण दिलेली आहे. हे गाव काशीगाव आणि तालुका पंढरपूर.
गाव काशेगाव, तालुका पंढरपूर.
आणि ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
घरी आहे ते 8.
1,10,000 का? किती होत आहे हो मालक?
हे तिसरा आहे पोटात.
तिसरा आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
याला अजून 15 दिवस आहे.
15 दिवस टायमिंग आहे
मागून काढा की, मागून काढा की.
तरी. हां, घेतो की. तरी वेल्यानंतर साधारण किती दूध देईल तुमच्या माहितीनं काय?
13 लिटर दूध आहे.
13 लिटर का? कुठली जात येते हो काय हिची? होय मालक,
पंढरपूर क्रॉस आहे.
क्रॉसमध्ये येते का? पंढरपुरी क्रॉसमध्ये. किती आणलेत म्हशी आपण? एकच आहे. बरोबर. आपलं गाव कुठलं?
सांगोलाच.
सांगोलाच का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगितलं तेवढा.
960796 8911.
960796 8911. हिची द्यायची काय सांगितली फायनल द्यायची?
मागं पुढं करू घ्यायची ह्याला व्यवहारला बसल्यावर.
ठीक. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि किंमत पण सांगितलेली आहे आणि माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
चला.
मालक, काय सांगितली हो किंमत? हां, 1.5 लाख का? किती येतं हो हिचं? हां, दुसरा आहे का? सध्या गाभण आहे का? हिला व्यायला अजून किती दिवस टायमिंग आहे काय? 10-12 दिवस टायमिंग आहे. हिची द्यायची काय सांगितली तरी? 1.5 लाख द्यायची, सोडायची फायनल 1.5 लाखच का? कमी जास्त वगैरे काय नाही? बरं. हिची 85,000 का? हिचं किती होत आहे मालक काय? तिसरं आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे मालक? 15 दिवस टायमिंग आहे. आता ह्या जो दोन म्हशी तुमच्याच आहेत, कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत या?
गवळा गावरा.
ही गावळामध्ये येते. बरं. आणि ही गावरांमध्ये येते. आपलं गाव कुठलं?
वैराग.
वैराग. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
90 67 06 90 67 06 30 52 30 52.
90 90 67 06 30 52. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशींच्या किमती आणि माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय सांगितली?
21.
21. किती वेळ आहे हो?
पहिला.
पहिला रो आहे का? आणि द्यायची काय सांगितली?
95 भरले.
95 पर्यंत द्यायची का? कुठली जाते देऊ हिची?
शेवाळ.
काय म्हणता?
गावरामधले.
गवळावर क्रॉसमध्ये आहे का? गाव कुठलं आपलं?
माळशिरस.
माळशिरस. द्यायची काय सांगितली फायनल सांगा की.
95.
95 पर्यंतच का? कमी जास्त वगैरे काय नाही? बरं. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
आहे की.
सांगा.
98 50 70 28 42.
98 50 70 28 42. ही गाभण आहे का सध्या?
हो.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला काय?
5-7 दिवस.
5-7 दिवस टायमिंग आहे. एकच आणली आहे म्हैस?
आहे.
बघून घ्या, पहिला रो आहे ही. चालेल. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
एक नंबरला 65 सांगतो.
65 काय? किती वेत आहे हो मालकीचं?
ही दुसरा आहे.
दुसरं वेत आहे का? बरं. आणि ही 2 नंबर?
हे तिसरं येतं.
तिसरं वेत आहे. आणि ही गोरी?
हे पुरी पण बी तिसरं येतं.
बरं. ही सगळ्यात तुमच्याकडे जी म्हशी आहेत त्या कितवे कितवे वेताचे आहेत तरी?
हां हां. हे दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा आहे.
दुसरं, तिसरं, चौथं. बरं. सध्या सगळ्या गाभणच आहेत का आता?
हां, गावात.
म्हणजे खाली कुठले झालेले नाहीत?
नाही नाही.
बरं. हे कुठल्या कुठल्या जातीचे आहेत आपल्याकडं?
हे पंढरपूर आहे.
बरं. गाव कुठलं आपलं?
विजापूर.
विजापूर.
हां, कर्नाटक.
गेल्या वेळेस पण एकदा हां, कर्नाटक. बरं बरं बरं, ठीक आहे. तरी काय काय किमतीचे आहेत रेंजच्या?
हे आहे त्याला एक एक 10 म्हणते, एक 30 म्हणते.
बर बर. किमती जे आहेत हे एक 10, एक 30 किंवा 1.5 लाख एवढ्या किमती तुम्ही सांगताय, पण येतात का ह्याला गिऱ्हाईक?
नाही येते.
हां, बरं. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
7019 232314 09.
7019 2314 09. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि या सगळ्या मशीनची माहिती पण दिलेली आहे. ती ह्या ह्यांच्या सगळ्या म्हशी गाभणच आहेत, तुम्ही बघू शकता. त्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जाऊनच या मालकांचे बघून घ्या. ज्यांना कोणाला म्हैस खरेदी करायची ते या डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ येते हो?
दुसरं.
दुसरे वेत आहे का? आणि द्यायची काय सांगितली हिची?
द्यायची.
हां,
द्यायची 65.
65पर्यंत का? दुसरं वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस टायमिंग आहे. गाव कुठलं आपलं?
उमरी वेळापूर.
उमरे वेळापूर. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे.
हां हां, तुमचाच द्या की, सांगा.
माझा कोणाचा आहे? 86 00 77 14 41.
86 00 77 14 41. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तरी सर का एक मिनिट, मालकांनी या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. गावरांमध्ये येते नाही?
गावरान गावरान पंढरपूर जाऊ.
ठीक. 80,000 का? किती वेळ आहे हो? तिसरं वेत आहे का? आता हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? 15 किती? 15 दिवस का? तरी वेळेनंतर साधारण किती दूध देईल? 12 लिटर दूध देईल. गावरांमध्ये येते का? किती एकच आणलीत का म्हैस आपण? बरं. गाव कुठलं आपलं? वेळापूर. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
Contact number.
हां, सांग. चालूच दे बरं का, बंद बिन देऊ नको कॉन्टॅक्ट नंबर. हां, तसलं करू नको, नसेल तर किंमत सांगितलेली परवडेल नसती. हां.
9657.
9657.
51.
51.
3203.
3203. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय?